नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड. तुम्ही पाहतात बातम्या चोवीस तास. हे जे दृश्य पाहताय तुम्ही ते लाईव्ह थेट उदगीरमधून पाहताय. हे जे दैदिप्यमान सोहळा तुम्ही पाहताय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा आहे. या सोहळ्यासाठी प्रमुख उपस्थिती असणार आहे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची. त्याचबरोबर पालकमंत्री तथा लातूर जिल्ह्याचे लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. हे जे दृश्य पाहताय तुम्ही ते लाईव्ह बातम्या चोवीस तासच्या माध्यमातून पाहताय. हे जे दृश्य दिसतंय तुम्हाला, पोलीस प्रशासन सुद्धा सहकार्य करताना आपल्याला दिसतंय. या ठिकाणी श्वान पथकाच्या माध्यमातून सुरक्षा केली जाते. याच्या अगोदर देखभाल करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदाय तुम्हाला याला इथे पाहायला मिळतोय. त्याचबरोबर ही जी जय्यत तयारी चालू आहे ते थेट उदगीरवरून तुम्ही लाईव्ह दृश्य पाहता बातम्या चोवीस तासच्या माध्यमातून. अशा प्रकारे बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. डाव्या बाजूला स्त्रियांसाठी, पुरुष महिलांसाठी बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचबरोबर उजव्या बाजूला हे पुरुषांसाठी आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. फार मोठा हा सोहळा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा आहे. त्या यासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे या उद्घाटन सोहळ्यासाठी. आपण हे लाईव्ह दृश्य पाहतोय. हे आता डाव्या बाजूला एक स्टेज आहे, त्याच्यावरती महागायक महाराष्ट्राचे मराठी सिनेसृष्टीतील तरुणांच्या काळजावरती छाप पाडणारे महागायक आदर्श शिंदे यांचा सुद्धा भव्य दिव्य असा कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी हे डाव्या बाजूला स्टेज करण्यात आलेलं आहे. मध्यभागी मान्यवरांसाठी स्टेज आहे. अशा प्रकारे ही अरेंजमेंट करण्यात आलेली आहे. तुम्ही जे पाहताय हे लाईव्ह दृश्य पाहताय. याचबरोबर ही जी तयारी तुम्ही पाहताय ती तयारी झालेली आहे पूर्ण. काहीच वेळामध्ये या ठिकाणी मान्यवरांचं आगमन होणार आहे आणि लागलीच या कार्यक्रमाला सुद्धा सुरुवात होणार आहे. तर सर्वप्रथम आपण बातम्या चोवीस तास वरती लाईव्ह पाहणार आहोत. बातम्या चोवीस तास कॅमेरामन दीपक पटेलसह प्रज्ञावंत गायकवाड.